शारदा प्रतिष्ठान संचलित सायकल लवर्स Solapur यांच्याकडून रविवार दिनांक 28 जानेवारी रोजी सीएलएस Solapur सायक्लोथॉन 2024च्या चौथ्या पर्वाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सायक्लोथॉन स्पर्धेचा एक्स्पो कार्यक्रम शनिवार दिनांक 27 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता शिवाजीनगर बाळे येथील लक्ष्मीतरू गार्डन इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती सायकल लवर्स Solapur चे डॉक्टर प्रवीण ननवरे यांनी दिली.
सायकल लवर Solapur ग्रुपकडून आम्ही सीएलएस सायक्लोथॉनची ही चौथी आवृत्ती घेऊन येत आहोत. दरवर्षीप्रमाणे Solapur शहर, जिल्हा तसेच इतर भागातील सायकलिस्ट मोठ्या संख्येने या इव्हेंटसाठी रजिस्टर झालेले आहेत. समाजामध्ये सायकलिंग बाबत अवेअरनेस वाढवणे हा आमचा उद्देश असला तरी प्रत्येक सायकलिस्टला वर्षभर सराव करून या सायक्लोथॉनच्या द्वारे आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध करून देत आहोत. 25 आणि 50 किलोमीटर अशा दोन कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होत आहे. केवळ स्पर्धेमध्ये नंबर मिळवणे हा स्पर्धकांचा उद्देश नसून कमीत कमी वेळेमध्ये 25 किंवा 50 किलोमीटरचे अंतर पूर्ण करणे आणि स्वतःला सिद्ध करणे या उद्देशाने सायकलिस्ट या इव्हेंटसाठी रजिस्टर होत आहेत. मी येस न्यूज मराठीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी या सायक्लोथॉनमध्ये सहभागी व्हावं. तसेच ज्यांना सहभागी होता येत नाही त्यांनी सायकलिस्टचा उत्साह वाढवण्यासाठी सीएलएस सायक्लोथॉनच्या वेन्यूस्थळी म्हणजे लक्ष्मी तरू गार्डन, शिवाजीनगर, बाळे येथे रविवारी 6 ते 10 वेळेत उपस्थित राहून आम्हा सायकलिस्ट लोकांचा उत्साह वाढवावा ही विनंती.
सायकल चालवणं हा फक्त व्यायाम प्रकार नसून पर्यावरण आणि आर्थिकदृष्ट्याही हा उपयुक्त आहे. त्यामुळे सायकलिंग बाबतचा अवेअरनेस वाढवण्यासाठी सायकल लवर्स Solapur यांच्याकडून वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. दरवर्षी जानेवारी महिन्यात प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सीएलएस Solapur सायक्लोथॉन या मानांकित स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा या स्पर्धेचं चौथं वर्ष असून Solapur शहर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील सायकलिस्ट या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. शिवाजीनगर बाळे येथील लक्ष्मीतरू गार्डन इथून स्पर्धेला सुरुवात होऊन पुणे हायवे ते विजापूर बायपास या मार्गावर 25 आणि 50 किलोमीटर या दोन कॅटेगरीत ही स्पर्धा होणार आहे. टाइम मशीनच्या सहाय्यानं स्पर्धकांमधील विजेत्यांची नावं काढली जाणार असून त्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय शारदा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी म्हणून गरजू विद्यार्थ्यांना नवीन सायकलींचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या स्पर्धेचा एक्स्पो कार्यक्रम शनिवारी सायंकाळी 5 वाजता स्पर्धेच्या ठिकाणी होणार असून यात मागील वर्षभरात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सायकलपटूंचा आणि सीएलएस विंटर चॅलेंज पूर्ण केलेल्या सायकलिस्ट यांचा गौरव Solapur शहर उपायुक्त अजित बोराडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सहभागी महिला सायकलिस्ट यांच्या सन्मानार्थ सीएलएस वुमन विंग यांच्याकडून विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलंय.
Solapur मध्ये सायकलिंग क्षेत्रात मानांकनानुसार पार पडणार आहे ही एकमेव सायक्लोथॉन स्पर्धा आणि ही पाहण्यासाठी सहभागी सायकलिस्ट, स्पर्धक यांचा उत्साह वाढवण्यासाठी जास्तीत जास्त सायकलप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन CLS समन्वयक महेश बिराजदार, इंजिनियर अमेय केत, अविनाश देवडकर, प्रवीण जवळकर, महिला समन्वयक डॉक्टर रुपाली जोशी व डॉक्टर राजश्री वाकचौरे यांनी केलंय.
जवळपास 50 महिला ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. 28 जानेवारी आणि 2024ला ही स्पर्धा होणार आहे. सायकलिंगची स्पर्धा आहे ही आणि ही दोन कॅटेगरीमध्ये होणार आहे, 25 किलोमीटर आणि 50 किलोमीटर. सुरुवातीला हा 25 आणि 50 आकडा खूप वाटतो, पण आपल्या महिलांसाठी काहीच पॉसिबल नाही असं नाही आहे. आपण हे इझिली आपण ग्रुपसोबत आणि मैत्रिणीसोबत एन्जॉय करत करू शकतो. तर ह्याच्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा आणि ह्याच्यासाठी स्पॉट रजिस्ट्रेशन सुद्धा अवेलेबल आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.